नमस्कार. माय मराठी समूह आयोजित पावसाच्या कविता या सदरात मी विजया संजय शिंदे माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे तो येतो. तो येतो आणि येताना सोबत. मी माझी कविता सुरू करते. तो येतो, तो येतो आणि येताना सोबत घेऊन येतो मस्त गार वारा, टपटप पडणाऱ्या टपोऱ्या गारा, सोबतीला धोधो वाहणाऱ्या जलधारा आणि आणि भिजवून टाकतो अवघी धरा, भिजवून टाकतो अवघी धरा. तो येतो, तो येतो आणि येताना सोबत घेऊन येतो रोहिणी नक्षत्र. तो येतो, तो येतो आणि येताना सोबत घेऊन येतो रोहिणी नक्षत्र, ठेवतो पोशिंद्यावर कृपाछत्र, इंद्रधनुष्याचे सात रंग एकत्र आणि बियाणांना दान देऊन सुरू वसुंधरेचे नवे सत्र, सुरू वसुंधरेचे नवे सत्र. तो येतो, तो येतो, तो येतो आणि येताना सोबत घेऊन येतो विजांचा कडकडाट, वळचणीला बादल्या आणि ढगांचा गडगडाट. बंद होतात आडांचे रहाट आणि मग आणि मग उगवते आषाढाची पहाट, आणि मग उगवते आषाढाची पहाट. तो येतो, तो येतो आणि येताना सोबत घेऊन येतो सृष्टी नवतरणी. तो येतो आणि येताना सोबत घेऊन येतो सृष्टी नवतरणी, हिरव्यागार वनराईची करणी, झालेली असते शेतात पेरणी आणि पोशिंदा करत असतो आकाशाची मनधरणी, पोशिंदा करत असतो आकाशाची मनधरणी. तो येतो, तो येतो आणि येताना सोबत घेऊन येतो पंढरीची वारी, भरतो सोहळा विठुरायाच्या दारी, भरतो सोहळा विठुरायाच्या दारी. टाळ मृदुंगाचा गजर भारी, टाळ मृदुंगाचा गजर भारी, रिंगण उभे चंद्रभागे तिरी, रिंगण उभे चंद्रभागे तिरी. तो येतो, तो येतो येताना सोबत घेऊन येतो हवा हवाचा श्रावण मास, तो येतो, येताना घेऊन येतो हवा हवासा श्रावण मास, पै पाहुण्यांना गोडाधोडाचा घास, सण उत्सवाचा उत्साह खास, आणि आणि ऊन पावसाचा खेळ झकास, आणि आणि ऊन पावसाचा खेळ झकास. तो येतो, तो येतो, तो येतो आणि येताना सोबत सोबत घेऊन येतो भाद्रपदी वर्षावात भर, भाद्रपदी वर्षावात भर गणेशाची पूजा होते घरोघर. टाळांसोबत आरत्यांचा ऐकू येतो स्वर, टाळांसोबत आरत्यांचा ऐकू येतो स्वर, आणि विसर्जनाला भिजवते त्याचीच सर, विसर्जनाला भिजवते त्याचीच सर. तो म्हणजे नाही दुसरा तिसरा कोणी, तो म्हणजे नाहीच दुसरा तिसरा कोणी, तो म्हणजे पाऊस आणि फक्त पाऊस. सांगा कानोकानी. तो म्हणजे पाऊस आणि फक्त पाऊस, सांगा कानोकानी. तो असतो बरसत साऱ्यांच्या मनोमनी, तो असतो बरसत साऱ्यांच्या मनोमनी, आणि कोसळत असतो मुक्त रानोवणी, मुक्त रानोवणी. म्हणून तर गातो आपण नेहमी त्याचीच आणि त्याच्यासाठीच ये रे ये रे पावसाची गाणी. म्हणून तर गातो आपण त्याच्यासाठीच ये रे ये रे पावसाची गाणी, ये रे ये रे पावसाची गाणी, ये रे ये रे पावसाची गाणी. धन्यवाद.